नमस्कार, आपण पाहतात RAYAT SANWAAD news channel. बाळापूर येथील अली पब्लिक स्कूलमध्ये शिक्षक दिन उत्साहात साजरा. बाळापूर येथील अली पब्लिक स्कूलमध्ये शिक्षक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात शाळेतील विद्यार्थिनी मरियम अन्सारी आदिल अहमद अन्सारी हिच्या कुराण पठणाने झाली. यानंतर अबरीश मासिका जावेद खान, अफिराह फराजीन मोहम्मद मुजम्मिल आणि रफान अशज रोमनुल्लाह खान यांनी शिक्षकांसाठी कविता आणि भाषणे सादर केली. या कार्यक्रमादरम्यान शाळेतील विद्यार्थी गट सादरीकरणाद्वारे शिक्षकांप्रती आदर व्यक्त करण्यात आला. या प्रसंगी शाळेचे सचिव डॉक्टर जुबैर नदीम, संचालक अंबर काजिम, नुरीन हिबा, मुख्याध्यापिका रिजवाना परवीन आदींची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी शाळेचे सचिव डॉक्टर जुबैर नदीम यांनी इस्लामने पालकांनंतर शिक्षकांना सर्वोच्च स्थान दिले आहे, म्हणून शिक्षकांचा आदर करणे ही यशाची पहिली पायरी आहे असे समजा आणि नेहमी नेहमी शिक्षकांचा आदर करा असे मार्गदर्शन केले. शाळा व्यवस्थापकांकडून शिक्षकांचा सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाचे संचालन पाचवीच्या वर्गातील विद्यार्थिनी सिजा फातेमा इम्रान Hussain आणि Faiza Anjum Hamid Hussain यांनी केले.
As the teachers here, our non-teaching staff is also doing very good and they are also teaching many lessons to the students.
Rayat संवादसाठी Zafar Khan, बाळापूर, अकोला.
So here on this occasion, I also
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी RAYAT SANWAAD news चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.